नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आता वेळ झालेली आहे दुपारी तीनच्या अपडेटची. आतापर्यंत जे जे दोनची अपडेट होती त्यामध्ये पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांना वाढ होताना दिसते आहे आणि यामध्ये जवळपास पाचशे त्रेसष्ट इतक्या मतांची वाढ सत्ताधारी गटाला मिळाल्याचं दिसून येते. पाच हजार नऊशे पंचवीस इतकी मतं या आता तीन वाजेपर्यंत मोजलेली आहेत आणि यामध्ये सत्ताधारी गटाचे तेराही उमेदवार पाचशे त्रेसष्ट त्याच्यावरती अशी साधारण साडेपाचशे सहाशेच्या दरम्यानची आघाडी पुन्हा एकदा सत्ताधारी या राजर्षी शाहू शिक्षण से शे- सेवा आघाडीला मिळालेली आहे असं दिसतंय. एकंदरीत अजूनही अजूनही फेऱ्या बाकी आहेत. आत्ता पाच हजार दोनशे आणि एकूण अकरा हजार मतदार मोजायचे, यापैकी अजून सहा हजार मतं अजून मोजायची आहेत. आत्ताची जर अपडेट बघितली तर बाहेर तुम्ही जर बघितलं तर अजूनही शुकशुकाट आहे, म्हणजे कोणालाही विजयाची खात्री नसल्यामुळं समर्थक किंवा उमेदवार या ठिकाणी येण्याचं टाळत आहेत. अजूनही बाहेरचा परिसर नीरव शांततामध्ये आहे. हे याची जी अपडेट आहे म्हणजे ज्यावेळी एखादी आघाडी एखादी जास्त लीडमध्ये येत येणार असेल तर त्याचवेळी पुन्हा एकदा समर्थकांची गर्दी होईल असा एक अंदाज आहे आणि कुणालाही विजयाची खात्री नाही की काय असं अशी एवढी अटीतटीची चुरशीची ही निवडणूक आहे. एकंदरीत जर बघितलं तर ही साधारण अकरा वाजेपर्यंतची चालणारी प्रक्रिया आहे असं वाटते, कारण तेवीस हजार मतं मोजायची म्हणजे अजून फक्त पाच हजारच झालेत. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. बघूया ह्या येथील जशा अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. या निकालाचे अपडेट आपल्यापर्यंत आपोआप पोहोचण्यासाठी अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर के न्यूजला आता लागलीच सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढच्या अपडेट तुम्हाला आपोआप तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.